नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तंतोतंत मुंडा कसा काढायचा ते बघणार आहोत. तर तंतोतंत मुंडा जर नाही काढला तर बघा मुंड्यामध्ये कोणते कोणते प्रॉब्लेम येतात. मुंडा टाईट होतो, लूज होतो, मुंड्यामध्ये चोळ चुन्या येतात. तर हे होऊ नये म्हणून परफेक्ट अशी मुंडा काढण्याची ट्रिक पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून मुंड्यात येणारे जे काही प्रॉब्लेम आहे ते नक्कीच तुमचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दूर होणार आहे. बघा, मुंडा तंतोतंत काढण्याची ही पद्धत आजपर्यंत तुम्ही कुठेही बघितली नसेल, कारण मुंडा काढण्याच्या भरपूर पद्धती आहेत, परंतु परफेक्ट मुंडा कसा काढायचा किंवा सोप्या पद्धतीने मुंडा कसा काढायचा हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे इथे मी मापे घेतलेले आहे बत्तीस साईजमध्ये. बघा, मी इथे बत्तीस साईजनुसार तुम्हाला मुंडा काढण्याची ट्रिक दाखवते, परंतु सर्व साईजमध्ये तुम्ही मुंडा काढण्याची हीच पद्धत वापरायची आहे, जेणेकरून तुम्हाला मुंडा काढण्याची किंवा तंतोतंत मुंडा कसा जुळला पाहिजे, आपला मुंडा बरोबर आहे की नाही साईजनुसार हे चेक कसं करून बघायचं हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर बघा, बत्तीस साईज आहे ब्लाऊजची, आपल्या उंची तेरा आहे, शोल्डर पाच, मुंडा सहा, मुंडा राऊंड. मेन म्हणजे मुंडा घेरचं जे माप आहे ते अंगावरून घ्यायचं आहे किंवा ब्लाऊजवरून, दोन्ही घ्यायचं आहे. परंतु मुंडा जर तंतोतंत काढायचा असेल तर मुंडा घेराचं माप खूप महत्त्वाचं आहे. या मापावरूनच आपण तंतोतंत मुंडा काढायचा असतो. तर चला आपण सुरू करूयात. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची तेरा आहे, तर त्यामध्ये दीड इंच मी घेतलेला आहे. पुढच्या भागासाठी पण मार्जिन असतं, दीड इंच घेऊन इथे मी पेपर कटिंग करून घेतला आहे. आणि छातीचा चौथा भाग सात इंच, साडेसात इंच आणि प्लस त्यामध्ये दीड इंच शिलाई मा मार्जिन मिळून इथे मी पेपर कटिंग करून घेतलेला आहे. बघा, आता आपण काय करायचं आहे, जे शोल्डरचं माप टाकून घेऊयात. शोल्डर बघा बत्तीस साईजसाठी मी पाच इंच घेणार आहे आणि मुंड्याचं माप मी साडेपाच इंचावर मार्किंग करून घेते. तर अशा पद्धतीने बघा, आणि हे छातीचं माप इथे आपण पेपर हा कटिंग करून घेतलेला आहे. बघा, या साईडने दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आधी इकडून मी साडेसात करून घेते, साडेसात प्लस दीड, तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता. इथे मी दोन इंच घेतलेलं आहे, इथे दीड इंच वर मार्किंग करून घेतलं बघा. तर बघा, इथे आता हे प परफेक्ट बघा, तंतोतंत मुंडा म्हणजे काय, परफेक्ट कसा काढायचा. तर ही मुंड्याची जी रेष आहे ही आपण अंदाजेच घेतलेली असते, परंतु जे काही सर्व ठरत असतं आपलं, म्हणजे मुंडा तंतोतंत जुळणे वगैरे, तर जो हा आपला मुंडा घेर आहे बघा, यानुसारच आपला मुंडा राऊंड आला आहे. हा पूर्ण मुंडा राऊंडचं माप इथे मी घेतलेलं आहे. तर बघा, पाठीमागच्या मुंड्याला मी इथे आधी शेप देऊन घेते, नंतर आपला मुंडा परफेक्ट आहे का नाही ते चेक करून बघायचे आणि त्यानंतर पुन्हा त्यामध्ये बदल करायचे आहेत बघा. तर बघा, पाठीमागच्या मुंड्याला मी सव्वा इंचावर बघा, आणि या रेषेचा काय करायचं आहे, मुंड्याचा रेषेचा हा अर्धा करायचा आहे आणि मुंडा राऊंड या पद्धतीने बघा. तर बघा आता इथे मी आता हे आपण असा अंदाजे मुंड्याचं माप टाकत असतो आणि या पद्धतीने सव्वा इंच दीड इंच या पद्धतीने आपण जसं आपलं पाठीमागचा गळा आहे त्यानुसार हे आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप देत असतो. परंतु हा परफेक्टच आहे का नाही हे अंदाजे टाकल्यामुळे काही वेळेस आपला मुंडा लूज पडतो, काही वेळेस टाईट होतो, त्यामुळेच काय होतात आपल्या मुंड्यामध्ये चुन्या घोळ वगैरे येतात. परंतु परफेक्ट मुंडा कसा काढायचा हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहे किंवा सांगणार आहे बघा. तर आता आपला मुंडा राऊंड आहे पूर्ण बघा साडे चौदा, तर त्याचा अर्ध करायचा आहे बघा. तर साडे चौदाचं अर्ध करायचं आहे बघा सव्वा सात इंच. तर बघा वरच्या साईडने आपण हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे शोल्डरला जोडण्यासाठी आणि आपण मोजून बघायचं आहे आता हा आपला मुंडा राऊंड बरोबर आहे का. साडे चौदाचा अर्धा येत आहे सव्वा सात इंच. तर बघा हे परफेक्ट आहे का नाही या पद्धतीने मोजून बघायचं आहे. तर बघा इथे येत आहे पावणे सात इंच. तर बघा तर हा मुंडा राऊंड आपला बरोबर नाही. हे अंदाजे आपण मुंड्याची जी माप टाकत असतो कधी कधी यामुळे आपल्याला मुंड्यामध्ये प्रॉब्लेम होतो. तर इथं आपलं आलं आहे सव पावणे सात इंच, परंतु आपलं किती आलं पाहिजे, सव्वा सात इंच आपला मुंडा राऊंड आला पाहिजे. तर मग काय बदल करायचे, तर अशी ही परफेक्ट काढ मुंडा काढण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते बघा. आता हे अंदाजे माप घेतलेलं असतं, मुंडा घेराचं माप जरी साईज बत्तीस असली तरी त्यामध्ये मुंडा राऊंडचं माप प्रत्येकाचं वेगवेगळं येऊ शकतो. कोणाचा सात येऊ शकतो, कोणाचा सव्वा सात, म्हणजे पूर्ण मुंडा राऊंड कोणाचा चौदा असेल, कोणाचा साडे चौदा किंवा साडे तेरा, पावणे तेरा, पावणे चौदा असं असू शकतं. म्हणजे साईजनुसार मुंड्याच्या मापामध्ये बदल होतो, कारण काहींचा दंडघेर हा जास्त असतो, त्यामुळे मुंडा राऊंड हा कमी किंवा जास्त असू शकतो साईजमध्ये. साईज जरी छोटी मोठी असली परंतु मुंडा राऊंडमध्ये बदल होत असतात. त्यामुळेच आपल्याला मुंडा काढताना नेहमी चेक करूनच, ही जरी अंदाजे आपली पद्धत असली तरी हा मुंडा राऊंड आपण चेक करूनच हे मुंड्यामध्ये आपल्याला इथे बदल करायचे आहे. तर हे आपल्या मुंडा राऊंड इथे पावणे सात भरलेला आहे, आपल्याला सव्वा सात पाहिजे. तर म्हणजे काय करायचं आहे, आपली ही जी मुंड्याची रेषा आहे म्हणजे मुंडा आपला इथे वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मुंडा परफेक्ट येईल. जर हीच पद्धत म्हणजे एवढंच जर माप ठेवलं तर तुमचा मुंडा ब्लाऊज शिवल्यानंतर काय होईल, टाईट होऊ शकतो. आणि ब्लाऊज इथे जर काखेमध्ये टाईट झाला तर मग काय होतं, काही वेळेस आपलं शोल्डरलासुद्धा ब्लाऊज उतरतं. त्यामुळे बघा हा बदल ने नक्की करायचा आहे किंवा परफेक्ट मुंडा राऊंड नेहमी मोजूनच मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, तर इथे होतं आपलं, तर काय करायचं आहे, अर्धा इंच खाली हा मुंडा असा वाढवून घ्यायचा आहे.
तर बघा या पद्धतीने मुंडा वाढवून घेतला आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, सव्वा इंचावरून पुन्हा मुंड्याला काय करायचं आहे बघा, आता मुंड्याचा सेंटर पण थोडा खाली येणार बघा इथे. आणि आता आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीने पुन्हा मुंड्याचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे बघा. ही पद्धत बघा, आता पुन्हा चेक करून बघायचं आपला मुंडा करेक्ट आहे का नाही. तर तुम्ही पाहू शकता बघा इथे बरोबर आपलं सव्वा सात इंच आलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने ज्यावेळेस तुमचा मुंडा टाईट होत असेल म्हणजे मुंडा आपला कमी पडला आहे असं समजायचं आणि आपली मुंड्याची मुंडा हा काय करायचा आहे वाढवून घ्यायचा आहे आणि नंतर मुंड्याला आकार द्यायचा आहे. आणि काही वेळेस बघा मुंडा राऊंड तुमचा आता समजा जर इथे तुमचा मुंडा राऊंड सव्वा सात आला, परंतु काही वेळेस तुमचा कमी असू शकतो, तर त्यावेळेस काय करायचं आहे, मुंड्याची रेषा वरती घ्यायची आहे आणि मग नंतर आकार द्यायचा आहे. तर मुंडा लूज किंवा टाईट होण्याचा हा प्रॉब्लेम नक्कीच तुम तुमचा दूर होणार आहे. ही पद्धत नक्की वापरा. परफेक्ट किंवा तंतोतंत मुंडा या पद्धतीनेच काढायचा आहे. त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात चोळ गुन्ह्या चोळ वगैरे पडणार नाही, घड्या पडणार नाहीत. आणि बघा हा जो पाठीमागच्या मुंड्याचा आपण आकार देत असतो हा सुद्धा काय करायचा आहे, ज्यावेळेस डीप नेक असेल त्यावेळेस तो सव्वा इंचावर सव्वा इंचावरच द्यायचा आहे. परंतु जर तुमचा पाठीमागचा गळा सात पाच सहा सात इंचापर्यंतच असेल तेव्हा दीड इंचावर हा पाठीमागचा शेप द्यायचा आहे आहे त्यावेळेस तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. परंतु डीप नेकमध्ये सव्वा इंचावरच पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार अर्धा इंच आतून घ्यायचा आहे. बघा डीप नेकमध्ये सव्वा इंचावर जर पाठीमागच्या मुंड्याचा आकार दिला तर तुमच्या बघा इथे ब्लाऊज बघा शोल्डरला आपला म्हणजे पाठीवर असा पसरला जातो आणि मग काय होतं इथे ह्या मुंड्यामध्ये चुन्या वगैरे पडतात. परंतु परफेक्ट जर मुंड्याचा हा शेप दिला तुम्ही सव्वा इंचावर तर तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात चोळ चुन्या वगैरे पडणार नाही. तर परफेक्ट तंतोतंत मुंडा तुम्ही या पद्धतीनेच काढायचा आहे. मुंडा मुंडा घेराचं माप नेहमी अंगावरून किंवा ब्लाऊजवरून घ्यायचं आहे आणि जरी आपण अंदाजे ही मुंड्याची रेषा आपण कटिंग करताना पेपर कटिंग करताना टाकतो, परंतु पुन्हा आपण आपल्या मुंडा मुंड्याचं जे माप आहे ते परफेक्ट तंतोतंत आपलं जुळतंय का नाही ते बघायचं आहे आणि त्यामध्ये यामध्ये असा मुंडा वाढवायचा आहे किंवा कमी करायचा, या पद्धतीने कमी जास्त करायचा आहे आणि नंतरच मुंडा राऊंड मोजून बघायचा आहे. बघा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंतोतंत मुंडा कसा काढायचा हे ह्याची अगदी सोपी अशी पद्धत सांगितली आहे. त्यामुळे कोणत्याही साईजचा तुम्ही मुंडा या पद्धतीनेच काढा आणि मुंड्याचं माप घेताना मुंडा घेराचं माप अंगावरून किंवा ब्लाऊजवरून घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपला परफेक्ट मुंडा अशा पद्धतीने मोजायचा आहे आणि त्यानंतरच आपल्या मुंडा मुंड्याच्या रेषेमध्ये कमी किंवा जास्त करायचा आहे. ही पद्धत जर वापरून तुम्ही जर मुंडा काढला तर तुमचा मुंडा अजिबात कमी किंवा जास्त होणार नाही, लूज किंवा टाईट होणार नाही, परफेक्ट बसणार आहे आणि त्यामुळे ब्लाऊजमध्ये चळ चुन्या वगैरे काहीच येणार नाही. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच तुमच्या खूप असा फायद्याचा होणार आहे आणि या पद्धतीने नक्की तुम्ही मुंडा काढा आणि परफेक्ट असं ब्लाऊज कटिंग करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.